आदिवासी नेत्यांनी आदिवासी समाजाची फसवणूक केली, परंतु इतर समाजाची देखील सतरा संवर्गाच्या भरतीमध्ये आदिवासी समाजाची फसवणूक करून तात्पुरते स्वरूपाचे भरती करत आदिवासी बेरोजगार तरुणांची फसवणूक केली आहे. सदरील खटला हा कोर्टात चालत असताना देखील तो खटला न चालवता आदिवासी नेत्यांनी निवडणूक निवडणुकीच्या व मतदानाच्या लालसेपोटी सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असताना तात्पुरता मानधन भरतीचा शासन निर्णय काढून सर्वच बहुजन समाजासह आदिवासी समाजाचा विश्वासघात केला असल्याचं भालचंद्र ठाकरे यांनी म्हटलं आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक जाती जमातींचं सामाजिक स्तर काय आहे याबद्दलचं अनेक आयोग, अनेक अभ्यास झाले आणि त्याप्रमाणे तिथूनच आरक्षणाची प्रक्रिया सुरू झाली. कुठल्या वर्गाला किंवा कुठल्या जातीला किती आरक्षण दिलं जावं हे ठरलं गेलं आणि मग त्याच्यात हळूहळू पुढे राज्य मागासवर्ग आयोगाची देखील स्थापना केली, ज्या ज्या अन्वये कुठल्या जातींचा मागास जातीमध्ये प्रवेश करावा किंवा कुठल्या जाती वगळाव्या अशा प्रकारे ही सुरुवात झाली. आपल्या घटनेचाच असं मत आहे की सर्वसाधारण सर्व लोक एका विशिष्ट स्तरावर यावं आणि त्याप्रमाणे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना सुद्धा आरक्षण कायमस्वरूपी देण्यात गेलं देण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकरांचं तर असं म्हणणं होतं की त्या व्यतिरिक्त कुणबी वगैरे किंवा जो खेडेगावात राहणारा वर्ग आहे हा तेवढाच मागास आहे आणि त्यांना सुद्धा ह्या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घ्यावं. परंतु ते न घेतल्यामुळे आपणास माहीत आहे की त्यांनी मंत्रिमंडळाचा सुद्धा राजीनामा दिला. ही गोष्ट असंच चालू असताना एकोणीसशे साठमध्ये इतर मागासवर्ग वर्गाची सुद्धा आरक्षणामध्ये आरक्षणामध्ये समाविष्ट झाला. आज आपण ज्या विषयावर बोलतो किंवा जे आता याचिका चालू आहे ती साधारणतः दोन हजार चौदा पासून सुरू झाली. त्यावेळेस पहिलं पहिली अधिसूचना राज्यपाल महोदयांनी काढली आणि सर्व अनुसूचित क्षेत्र ज्याचा आपण उल्लेख करतो pesa, pesa आणि अनुसूचित क्षेत्र याच्यामध्ये थोडासा बदल म्हणजे थोडासा फरक आपण जाणून घेतला पाहिजे.
पेसामध्ये आपण अनेक सवलती देतो. सवलती देतो म्हणजे आरक्षणासाठी देतो नाही. आरक्षण हे राज्यघटनेच्या इतर कलमांद्वारे ठरवलं जातं, दोनशे चौदा, दोनशे सोळा, परंतु आपण pesa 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 असा उल्लेख करत राहतो. वीस चौदाला जेव्हा पहिलं अधिवेशन पहिलं अधिसूचना काढली त्यामध्ये शंभर टक्के आरक्षण, म्हणजे ह्या तेरा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के आरक्षण आहे ते आदिवासी वर्गासाठी राखीव करण्यात आलं. आणि मग इतर वर्गांवर अन्याय होईल म्हणून त्या दोन हजार चौदाच्या पहिल्या अधिसूचनेला अखिल भारतीय संघर्ष समिती पालघरने स्थगिती आणली आणि त्याच्यानंतर त्यामध्ये सामाजिक विकास मंच पुन्हा palghar जिल्ह्यातूनच त्याच्यात समाविष्ट झाला. यानंतर अनेक सभा झाल्या, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी भेटणं झालं, आमदार महोदयांशी भेटणं झालं की हे अन्यायकारक आहे कुठेतरी की तुम्ही शंभर टक्के आरक्षण एकाच जातीला देता, हे इंदिरा सहानी ह्या जज यांच्या निर्णयाच्या विरुद्ध आणि सामाजिक न्यायाच्या सुद्धा विरोधात होईल. कारण एकाच जातीला जर इतकं आरक्षण दिलं तर इतर इतर समाजांनी काय करायचं, त्यांना कुठेच नोकऱ्या मिळणार नाहीत. मग पहिलं पहिलं दोन हजार चौदाला जे उच्च न्यायालयामध्ये याचिका होती त्याची ते त्यामध्ये स्थगिती देण्यात आली आणि त्याचा निर्णय देताना मग उच्च न्यायालयाने असे म्हटलं की हे मॅटर किंवा हा विषय आहे तो महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणाकडे जावं, परंतु प्राधिकरणाला हे घटनेने जे आरक्षण दिले किंवा घटनेच्या तत्वांचा निर्णय देणं त्यांच्या कक्षेबाहेर आहे असं आम्हाला वाटल्यामुळेच आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्ट कोर्टाने सुद्धा आमचा आमची जी स्थगिती आहे ती तशीच पुढे चालू ठेवली. इथे मला एक सांगा सांगावंसं वाटतं की आम्ही असं काही आमचा आदिवासी बांधव म्हणजे आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंवा त्यांच्या समोरच त्यांच्या समवेत काम करतो. मी तर असं म्हणेन, एकाच रथाची दोन चाकं आहेत ही. आता कुठलाही असा पूर्वीसारखा फार भेदभाव राहिलेला नाही. तेही शेतामध्ये काम करतात, आम्ही करतो.
परंतु एनी how किंवा का माहीत नाही, राजकारण्या राजकारणी याचा फायदा घेतात. यामुळं मी बऱ्याच जणांना भेटलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या, माझ्या दोन्ही मुख्यमंत्री महोदय म्हणजे माननीय फडणवीस साहेबांची जेव्हा मुख्यमंत्री असताना सुद्धा भेट झाली, त्याच्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा मी भेट घेतली आणि त्यांना हे हा प्रश्न जो आहे तो मी समजावून सांगितला की असं असं होईल, निव्वळ इतर मागासवर्ग इतर मागासवर्ग पुढे आणला जातो, पण शिवाय मराठा, जैन, इतर लोक आहेत, मारवाडी म्हणा काय, ते जरी नोकरीचं त्यांचं हे कमी असलं तरी पुढे मागे शेवटी त्यांना सुद्धा या प्रवाहामध्ये सामील करून घेतलं पाहिजे, त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं म्हणून हे जे शंभर टक्के आरक्षण आहे हे रद्द करावं. मग याच्यावर एक दोन दोन ते तीन मीटिंग आदिवासी आमदारांबरोबर झाल्या. शेवटची मीटिंग जेव्हा त्यांच्याबरोबर झाली ते म्हणाले आपल्याला याच्यात एक मा माध्यम मार्ग काढावा. तर म्हटलं मी तयार आहे, आमची याचिकाकर्ते तयार आहेत, लोक तयार आहेत. म्हणून मी जिथे पंचवीस टक्के आदिवासी बांधवांची लोकसंख्या आहे तिथे पंचवीस टक्के आरक्षण द्यावं, सॉरी दहा टक्के आरक्षण द्यावं, माफ करा. जिथे पन्नास टक्के आहे तिथे वीस टक्के आरक्षण द्यावं आणि पन्नास टक्केचे वर असेल तिथे सदतीस टक्के द्यावं. सदतीस टक्के मी याच्यासाठी सांगतो की तेरा टक्के आरक्षण आहे ते अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे आणि तो त्यांचा कॉन्स्टिट्यूशनल किंवा राजकीय राज्यघटनेने त्यांना दिलेला अधिकार आहे आणि तो नाही दिला तर हे पुन्हा खूप गुंतागुंत निर्माण होणार, ते पुन्हा न्यायालयात जाणार आणि हे सगळंच सगळी प्रक्रिया आहे ती थांबली जाईल. मी असा फॉर्म्युला दिल्यानंतर साधारणतः सव्वीस ते सत्तावीस आमदार महोदय तिथे उपस्थित होते. सगळ्यांनी मान्यसुद्धा केलं की आम्ही लवकरच ट्रायबल ॲडवायझरी कमिटी म्हणजे अनुसूचित क्षेत्र समितीची सभा बोलवतो आणि याच्यावर आपण मार्ग काढू. परंतु असा मार्ग काही निघाला नाही. मध्यंतरी आमच्याकडे असे बोलत होते की हो हा आपण याच्यामध्ये हा मार्ग काढू, मध्यस्थपणा करू, तुम्ही तुम्ही दोन पावलं मागे घ्या, आम्ही दोन पावलं मागे घेतो. म्हटलं आम्ही घ्यायला तयार आहोत. इतर मागासवर्ग हा समाज जरी फार मोठा असला, मराठा समाजाचा प्रश्न आहेच अजून, त्यांना दहा टक्के आरक्षणाचा प्रश्न कोर्टामध्ये आहे. उद्या जर कोर्टाने त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं तर ते द्यावं लागेल आपल्याला, शेवटी न्यायालयाचे आदेश आपल्याला मानावे लागणार होते, हे सुद्धा मी समजावून त्यांना सांगितलं. परंतु होला हो असं अशा प्रकारचा हा प्रकार झाला आणि ह्याच्यात आमच्याशी बोलत एक राहिले आणि मध्यंतरी यांनी पुन्हा मग सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली, म्हणजे अनुसूचित जमातीच्या लोकांनी, मूळतः झिरवळ साहेबांनी आणि त्यांचे काही आमदार आमचे भुसारा आहेत, यांनी अशी एक पिटी एक याचिका दाखल केली की न्यायालयाच्या अधीन राहून आम्हाला आमची पदं भरा. म्हणजे तुमची पदं भरा म्हणजे पण इतर मागासवर्ग आणि इतर लोकांची पदं कधी भरणार मग? कोर्टाने त्यांचं हे काही हे ऐकलं नाही आणि ते ताबडतोब खारिज केलं. आणि आज सद्यस्थितीला हे हे जी याचिका आहे ही चालूच आहे. लवकरच दुसरी सभासुद्धा लागेल आणि आम्हाला आशा आहे की इंदिरा सहानीचा जो सेटल्ड जजमेंट आहे, अकरा जजेस, अकरा माननीय न्यायमूर्तींच्या बेंच पुढे हा निर्णय दिलेला आहे की कुठल्याही प्रकारे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं जाऊ नये. यावर आमची भिस्त आहे. आणि हल्लीकडे एक तीन जजमेंट झाली, तीन तीन निकाल झाले. आंध्र प्रदेशमध्ये झाला, पंजाबमध्ये झाला, हिमाचलमध्ये झाला. अगदी या सेम ह्याच मुद्द्यावर, ह्या सारख्याच मुद्द्यावर की त्या लोकांनी सुद्धा शंभर टक्क्याच्या वर आदिवासींना आरक्षण वगैरे दिलं होतं, परंतु त्या तिन्ही याच्यामध्ये जजमेंट दिलं गेलं की असं तुम्हाला पन्नास टक्क्याची जी बॉर्डर आहे ती क्रॉस करता येणार नाही, म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर जाता येणार नाही. इतकं इतकी म मजबूत बाजू असताना सुद्धा शासन यावर काही लक्ष देत नाही. मध्यंतरी शासनाला वारंवार नोटिसेस देऊन तुम्ही तुमचं म्हणणं सादर करा, म्हणणं सादर करा, म्हणणं सादर करा असं मा माननीय सर्वोच्च न्यायमूर्ती महोदयांनी सांगितलं तरीसुद्धा यांनी आपलं म्हणणं मांडलं नाही. आत्ता आत्ता इलेक्शन डोळ्यासमोर, मी असाच आरोप करतो की इलेक्शन डोळ्यासमोर आत्ता पंधरा दिवसापूर्वी त्यांनी एक शपथनामा दाखल केला, तो जो मी आत्ता उल्लेख केला की अधीन राहून आम्हाला आरक्षण द्यावं वगैरे, तर ते तसं शक्य होणार नाही. आणि वेळ काढू धोरण चालू आहे राजकीय नेत्यांचं. मी तर म्हणेन ते आमच्या अनुसूचित जमातीच्या बांधवांची सुद्धा दिशाभूल करतात. इलेक्शन मागच्या लो लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वीसुद्धा जोरात मिटिंग घेतली दोन तीन, मलाही बोलवलं एक दोन मिटिंगला, असं होईल तसं होईल, आम्ही असं करू, आम्ही समझोता काढतोय, आम्ही इतर मागासवर्ग समाजाबरोबर बोलतोय, परंतु असं काही बोलणं ठोसप्रमाणे होत नाही, काही ते करायला तयार नाहीत. आणि आता पुन्हा विधानसभेच्या निवडणूक आली तेव्हा त्यांनी तुम्हाला जसं मी सांगितलं की अधीन राहून आम्हाला नेमणुका द्यावीत असं एक पिटिशन दाखल केलं आणि ते आता त्याचा प्रचार करत आहेत. परंतु मी इथे सांगतो की सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला आरक्षण मिळावं, सगळेजण विकासाच्या प्रवाहामध्ये यावेत, ज्याची त्याच्या ज्याचा हक्क, आम्हाला त्यांचं काही हिरावून घेण्यासारखं नाही. सातच टक्के आज त्यांना आरक्षण आहे. शेवटी आप आपण हे जाणकार आहात, आपण जाण जाण जाणत असाल. सात टक्केच्या वर मी दहा टक्के, वीस टक्के आणि सदतीस टक्के इतक्या प्रमाणावर आरक्षण आम्ही जाहीर करून सुद्धा किंवा इतकं माघार आम्ही घेऊन सुद्धा ते जर हा समझोता करत नसतील तर त्यांच्या मनात काय आहे हे काही मला कळत नाही. परंतु आम्ही आमचं जे आरक्षण आहे किंवा आरक्षणाची जी बाजू आहे ते आम्ही शेवटपर्यंत लढणार. आता पुढची तारीख मध्यंतरी देशाचे मुख्य न्यायमूर्ती सेवानिवृत्त झाले, नवीन न्यायमूर्ती आले, ते लवकरच तारीख लावतील, त्यांच्यापुढे आम्ही आमची बाजू मांडू आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही नक्की जिंकू असं आम्हाला अभि आम्हाला वाटतं. आणि त्यांचं काही हिसकावून घेणं किंवा त्यांच्यापासून काही दुरावून घेणं असं आमचं अजिबात हेतू नाही. आजही मी कुठेही त्यांच्याबरोबर आमची सामाजिक विकास प्रबोधिनीत बसायला तयार आहे. आमच्या सामाजिक विकास प्रबोधिनीमध्ये सुद्धा चंद्रकांत पाटील सारखे, गोविंद पाटील सारखे, गोधा पाटील सारखे किंवा ॲडव्होकेट सुधीर पाटील, वैभव पाटील असे अशी एक जी मंडळी आहे सहा सात जणांची, सात जणांची आम्ही विचार करतो आणि त्याप्रमाणे आम्ही ठरवलेले आहे. आणि आत्ता शेवटची चार दिवसापूर्वी एक माझ्यावर एक आरोप केला आहे त्यांनी की नऊ तारखेची मीटिंग आमदारांच्या दबावामुळं रद्द केली. तर माझ्यावर असं कोणी काही दबाव नाही आणू शकत, मला माझ्यावर कोणी दबाव आणू शकत नाही आणि कोणाच्या आमदारांच्या याच्याबद्दल मी काय ऐकणार नाही. माझं जे आहे काम ते मी काम करत राहील.